भाजी काढायची म्हणे ना.
आता मी काय तो मा माग आणि काम राहतात.
आणि मग कोण काढे?
हो सारखं उठलं का भाजी, उठलं का भाजी, मला तालुक्याचे काम पाहा लागायचं, जिल्ह्याचे काम पाहा लागायचं, सगळे काम मला पाहावं लागत. आणि तो येऊन हे येतं काय, जेवढं जेवढे भीती तेवढे पैसे सुद्धा होते नाही.
अहो मग ती काढलीच नाही तर ती वाया जाईल ना अशी.
मग ते तू भाजी जाणं तू जाणं.
त्याला पाणी भरलं, खत टाकलं.
मी टाकीतच नव्हतो तेव्हा. तुला लय आग, लय आग टाकायची.
तुम्हाला ना नुसतं हिंडायला लागत.
मी टाकलं म्हणजे
काम नकोच म्हणते तुम्ही. आता तालुक्याच्या गावाला काय काम आहे?
हाय मावा जसं कागदपत्राचं काम आहे.
रोज?
अरे रोजचे काम राहते मला.
आज कोण वार आहे? आज रविवार आहे तरी आज जायचंय का?
त्या ठेकीचं आधार कार्ड काढून द्यायचं मला.
ठकीचं?
हा.
आणि तिचं नवरा काय करतो?
हा?
तिचं नवरा?
तिचा नवरा नाही, तिच्या वय नाही झाली, त्यांना तू मागून बायको केली.
हा.
तो ठेकी का पाहत नाही.
आणि मग तुम्ही जाते का तिला पाहायला?
नाही पाहत नाही तसं नाही, पण मग सहकार्य करायचं काम.
मग तुम्ही चोरले काय सहकार्य करायला? ते बाब्या जाईन ना, ते म्हातारा जाईन ना.
अरे तो बाबे इतका नालायक आहे ना, त्या बाब्याने जर ठेकी जर पाहिली तो ठेकीला सोडणार नाही.
हा. तुम्हालाच माहित काय नाही. आज भाजी काढा तुम्ही, तिकून घ्या, मी इकून घे.
त्या बाब्याचं नाव नको काढू. तो बाबे जर आला तर ठेकीला तो पोर काढले घरी येणार नाही.
हा.
ती बाई चांगली आणि बाब्यानं आला की मला माहिती.
खायला कोणाची नावं घेते ते बाब्या? खायला जाईन तिच्याकडं.
जाई मग तुला चाट नाही बा, मग मा तसं काय नाही, पण मग जातो मी माणूस खातो तसं.
तुम्हाला जायचं राहत दुसऱ्याची नावं दाखवत. सगळे माणूस की तुमच्या जवळचे काय आता?
मला 200 रुपये देते काढ्या मग.
काय 200 साठी आता येऊ तिकडे हिंडायचं का?
अरे 7-8 10 बायचा ग्रुप आहे, 1000 रुपये भेटून जाते मला.
हा का?
आणि मग याच्यात काय, याच्यात 50 रुपये नाही होणार.
हा मग मी काढू का भाजी?
हा तू तू भाजी काढ आणि वप.
हा बरोबर. मग 1000 आणले 500 माल द्या.
हा काय तुला ना मला मला काय करायचं, तो तू फक्त मला मोकळं सोड, तुला पैसा न पैसाच.
हा हा बरं बरं चालेल. काय म्हणजे मोकळं म्हणजे?
माझं मला बाहेरच्या काळ मोकळं सोडलं ना मग पाहिजे मग आपली तसली.
हा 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 का आपली परिस्थिती बदलून जाईल ना?
आता उद्यापासून पाय कडक असतं ना, गोगल बिगल जॅकेट बिकेट मग पाय तू तर माझी कोण कोण आले काय ओळख कोण येणार शक्य आहे का?
हा का? नाही जा 100 एखादी बाय माग.
तू एवढी सुंदर आहे, मी काय जाऊ कोणाकडे?
हा मग ते सांग. हा या लवकर.
हा येतो मी काय तो चांगली बली मोठी उपट आणि त्याच्या ना तूच काय तुला काय करायचं, मीठ साखर आणते तू.
हा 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 मी काढते किती. हा बर बर हा जा. हे यांचं काय खरंय, जाऊ दे बरे आहे, कसे 1000-500 आणतील.
हॅलो
मी आता घेते एवढी भाजी काढून, कसे 200-300 रुपये होते ना बाई पोटापुरते. असं वाया तरी जाईल ना भाजीपाला. त्याच्यापेक्षा घेते काढून.
जातो आता त्याला गाजराबाई घाल म्हणे. ये गाजराबाईला काय ते धोका लावा लागत. बस काय बाई?
हा बसले बाई. आज तुम्ही मळ्यामध्ये
आलो फिरत फिरत फिरत.
आज कशी काय तुम्हाला सवड झाली बाई बाहेरचे काम सोडून?
हा? मग ये बाहेरच आहे ना, ते कुठं आतलं आहे?
नाही ना हो, इकडं जाय तिकडं जाय, या सभेला जाय त्या सभेला जाय, या गाड्यां माग पळ, त्याचे झेंडे घेऊन पळ. तुम्हाला आज वावर कस काय सुचलं?
माझ्या बायकोला फक्त पैसा लागतो, कुठं येईल.
हा ना,
हा पण संध्याकाळी पैसा आण घरी.
तिला झोपच येत नाही त्याच्याशिवाय.
<laughs> पैसे सुचत नाही.
नवरा नसला जवळ तर चालेल, पण पैसा पाहिजे.
अन पैसा लागतो, पैसा लागतो, पैसा पैशाला लय हवली.
पैसा उशाखाली घेतला की तिला झोप लागत असेल.
हा, एक दिवस पैसे नव्हते ना, रातभर निवडते बोटच मोजी.
हम्म. ती तुमची तिची तिची बाई भाव चळती काय ती पैसे नसल्या.
हा हा. नाही तिचे तिचे बाबा उद्या किती दे, उद्या किती दे. बरं आहे ना तुझे होतं बस.
मी निवांत का पाणी लावून दिलंय ना.
हा का? आम्ही ना भाजीपाला करतो ना, ती चिल्लर मोजी ती निवड चिल्लर.
हम्म. अच्छा, मग बरोबर आहे.
राजन बरोबर उठवलं तिने एक दिवस. हा, चिल्लर ना राजन भरला राजन.
मी इकडे पाण्याकडे आले, तुमचा भाऊ नव्हते आज घरी.
आज ते कुठं जाईल?
ते तिकडे गेले ना काल, ते शोरूम मधलं काम राहिलं ना बाकी, मग ते बाकीचं काम पाहायला गेले.
हा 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 हा, माझी एकटीच आहे का?
एकटीच आहे मी आज.
मग बरं झालं माझ्या जमल मग.
काय हो?
बरं वहिनी, मी काय म्हणतो, साधं बरं
बोला ना.
बरेच दिवस मला आठ दिवस इच्छा होती.
हम्म.
मी काय होतो, मी 8 दिवस तुझी वाट पाहत होतो, म्हणलं वहिनी कधी भेट, वहिनी कधी भेटे.
हा. का आला? माझ्याजवळ काय काम नडलं तुम्ही?
हा दादा घरी नाही ना?
नाही ना,
हा? आज तू मोकळीच आहे ना?
मोकळीच आहे आज मी.
मग एक काम कर ना, मला एक चान्स दे ना.
काय हो? काय देऊ?
चान्स दे ना एक.
काच चान्स?
हा, काय आता म्हणजे आता काय एवढं सांगायला लागत का तुला? एवढं फोडून सांगायला लागत का?
अहो काय येडे बिडे काय तुम्ही?
काय?
माय नवऱ्याला माहित झालं तू किती मारेल आणि चान्स काचा म्हणून राहिले तुम्ही.
हा, मग त्याला कुठं कळणार आहे मी चान्स मारलाय तो?
नाही नाही, असं थोडी.
काय त्याचं काय ओळख पडणार आहे का?
नाही हो बाई, ओळखाण नाही पडणार, पण मग तुम्ही मला डायरेक्ट कस काय बोलले?
मग काय
काय मी काय त्याच्यातली बाई वाटले का तुम्हाला?
हाय तो का साधन म्हणून म्हणतोय ना मी, दुसरं का नाही.
मग साधन असं तर तुमच्या बायकोक नाही का साधन?
नाही ना, नाही ना, ते बायको दिवस सोडून दे बा.
हम्म? असं थोडी. मग बायकोचा विषय सोडून दे.
हम्म.
बायको तिकडे पैशानं दागानं मडावली, तिला पैसे नवरा नसला चालेल, पैसे घेऊन झोपायची तिला सवय लागली.
हा. हम्म.
मग तुम्हाला का काय बाया जांभाळायला सोडलं काय तिने?
नाही नाही, जांभळाचं काय हाय तुया का म्हणून.
मग आता मा का हायच मग साऱ्याच गावातल्या बायांकाही तुम्हाला मीच बरी सापडली, मीच काल तुम्हाला चान्स देत बस.
नाही नाही, तू नवी ना.
अहो नवी का असा नवीन जुनी असं थोडी राहतं त्याच्यामध्ये काही.
हा हा, हा, मग
नव्याचं जुन्याच काय घेऊन बसले.
नाही नाही, तू नवी ना म्हणून मला आवडती. आणि बघ वहिनी, मला आहे ना आजपर्यंत चान्सच भेटला नाही असा पाहिजे असा मोकळा चान्स.
हम्म. अहो मग आता तुमचे पोरं मोठाले झाले, पोरं मोठाले झाले का मग नाही?
हा? ते पोर तर मग ते पोरामुळेच ते ना मग मग आता कसं वहिनी तू एकटीच आहे ना आणि मी एकटाच आहे ना.
हम्म.
आणि मी काय म्हणतो, तुझ्या नवऱ्याला काय सांगू नको, मी चान्स मारला.
अहो तर चान्स मारायची गोष्ट वेगळी, मी तुम्हाला चान्स देईन तेव्हा तुम्ही चान्स मारशाल ना.
नाही घ्या ना वहिनी, घ्या ना.
नाही नाही, असं मी ते त्याच्यातली बाई नाही हो, तुम्ही काही बी गैरसमज नका करू.
हा? हा? नाही ते काय कसं मग?
बाबाजी मी त्याच्यातली बाई नाहीये.
हं?
इतक्या दिवसापासून तुम्हाला मायवाली खोड माहिती आहे, माही सवय माहिती आहे.
मी काय तो वहिनी, काळ्याचे ढवळे झाले पण मला मनमुक्त चान्स भेटा नाही, किंवा कोणच भेटेन मला फक्त.
पण असं थोडं घरची बात वेगळी आहे, बाहेर वेगळी आहे.
<laughs> नाही नाही, ते घरचं आहे ना, ते ते बरोबर नाही, बरोबर नाही, बरोबर नाही.
मग आता ते बरोबर नाही, मग तुम्ही का मला बी तसंच करून ठेवत्या काय? मी बी बरोबर नाही व्हायची बा.
नाही नाही, तुला कोण तुझ्या वस्तूला आजारच होऊन देणार नाही.
अहो मा वस्तूला नाही तुम्ही आजार होऊन देणार, ही गोष्ट तुमची सगळी मान्य आहे मला. पण नका बाई, इथं भीतीला कान राहते, तुम्ही माझ्याशी ना या पद्धतीने बोलूच नका.
मी काय होतो, वाळखण सुद्धा पडून देणार नाही. फक्त मला नाही म्हणू नका आजचे दिवस.
अहो असं काय चावळू राहिले तुम्ही? मी कसं काय तुम्हाला नाही म्हणू नको, हा म्हणू नको, पण तुम्ही मला तुमची जीभच कशी काय रेटली मला विचारायला?
माझ्या आहे ना तिच्यावर जो पडला तिच्यावर.
बाया तिच्यावर जीव पाडला.
हा मी एक दिवस पाहिली ती, पाहिली म्हणून माझ्या मनात भरली ती.
मी का काही लोकांना दाखवत हिंडत आहे काय? पाहिली म्हणजे मी का काय फाळकेवर करून चालत आहे का?
नाही नाही, पाहिलं पण मी पाहिली ना, एक दिवस पाहिली ना तशी माझ्या मनात भरली.
मग
म्हणलं मला कधी व्हायला चान्स देते. फक्त मी रात्री रातभर झोपलो नाही मी चान्स करता.
मग तुमचं का काय असं वरच पाच चालत आहे काय? काय तुम्ही असं का खाली पाच चालत आहे? तुम्ही पाहिली म्हणते काय चावळा त्या?
नाही
हं
त्या त्या दिवशी ना तू उंबऱ्यात होती ना, उंबऱ्यात तेव्हाच पाहिली मी.
हं उमऱ्यात होती तेव्हाच पाहिली.
हा मग तेव्हा मा मनात भरली, म्हणलं जाऊ दे आता आज पाहिलं तो नवरा जाताना ना, म्हणलं वहिनी एकटीच आहे ना, तिकडे चान्स हाणून जाऊ.
हम्म. मग तुम्ही का काय आज टपूनच बसले होते?
<laughs> मग आता मला चान्स आहे ना आज.
नाही हो बाई, चान्स बिन्स काही नाही. तुम्ही हे डोक्यातलं काढून टाका. आणि या असं बाया आहे ना उमऱ्यावर बसेल असल्यावर लक्ष नका देऊ त्यांच्याक.
मी काय म्हणतो, का बरं
मग तुम्हाला त्यांची लगेच आवडती. आज माई आवडली, उद्या दुसऱ्याची आवडल. मग बायांनी तुमच्या बेन का काय उमऱ्याच्या आतमध्येच बसावा काय? बाहेर येऊच नाही काय?
वहिनी तुझी नवी नवी, हा म्हणून मला पटली, म्हणून मला पटली.
अहो माई नवी का असा ना, नवी काय आणि जुनी काय? अहो नवी एक दिवस जुनीच होती,
हा, नवीन नवीन चान्स मारा माझी तो एकदा जुनं झालं कोण चान्स मारित?
असं काही नाही राहत.
तू जुनी झाली बरंच म्हणली मारे चान्स, तरी म्हणून नको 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 बास आता बास.
पण अहो काही ते का काही चान्स मारा म्हणजे काही ते काही गावाचं जेवण आहे का काय? गाव जेवण आहे? कोणी यान चान्स मारा असं थोडी शेजार धर्म आहे, नाही म्हणू नाही.
कशी आता तर मी नाही म्हणून नाही काय. हा
मग असं मग आता आमचं आणि तुमचं घर शेजारी शेजारी असं मानावर येईन. तुमच्या बायकोला विचारलं मग का मला चान्स मारू दे, मग ती कसं वाहना ना तोंड नाही ना ते
कसं पण मा बायको का नाही ना ते. हा
तुमच्या बायको का नाहीये ती बाई.
नाही ना.
मग असं माका काय आहे वेगळं? काही शिंग बिंग आहे काय
आता शिंगा कुठे तुला?
मग माका काय असं वेगळं?
हाय काय नाही म्हणणार काम.
अहो मी नाही म्हणणार नाही, पण मायक वेगळं काय जे तुमच्या बायको का नाहीये आणि ते माक आहे.
तुम्ही माणसां, तुम्ही ना माणसं, मी ते काम तुमचं ऐकून पण मला नाही म्हणू नका ते.
अहो काम करायचं जाऊ द्या मरू द्या बाबाजी,
माझ्या इतकी मनात भरली, इतकी मनात भरली ना, असं वाटतं ना का एक चान्स घ्यावाच.
एक चान्स घ्यावाच.
हा
मग असं काय माझ्याजवळ?
एकच चान्स मला परत घेऊ नका.
हा
मग चान्स कुठं आता घरी जाते का दुसरीकडे जा बाहेर?
बाई मी तुम्हाला चान्स देईन त्याच्याबद्दल वाद नाही, पण मला पहिले फोड करून सांगा नेमकी काय बात आहे.
बर बरं मी काय तो एक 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 काम करते का, तिकडे चान्स हाणू जाऊ आपण.
काय बोला ते येडे बिडे आहे का बाई? मानावरा काय मला घरून सोडितो का हो? तुम्ही काही बी काढू राहिले नाही बाई, मला जमणार नाही. आणि तो चान्स हा डोक्यातून काढून टाका तुम्ही.
मी काय होतो ऐका ना, मी काय होतो एक दिवस काहीतरी दुखण्याचं नेमकं तिकडे चान्स हाणून जाऊ आपण.
नाही मला नाही जमणार. मला मला दुखण्याचं निमित्त नाही करायचं आणि मला चांगल्याचं निमित्त नाही करायचं. मला काही चान्स देता येणार नाही.
बरं मग एक काम कर, इकडे जाऊ लांब डोंगरामध्ये.
कुठंच नाही, डोंगरात नका कुठंच नका मला.
डोंगरात लय माझे.
अहो मला तुम्हाला चान्स देता येणार नाही. आणि ते चान्स काय चीज आहे ती माग मागू नका, मला जमणार नाही. तुम्हाला मी खरं सांगते.
येड्यापणा करू नका.
अगं वहिनी, माझं पार किलो आणि तोंड झालं चान्स करतो.
नाही, मी त्या लेवलची बाईच नाही. असू दे, तुम्ही घरी जा आणि तिकडे चान्स मारीत बसा, पण मी
घरी तर नाही ना चान्स म्हणून तर.
मी त्या तराची बाई नाही बाई, मला तुम्ही असं बोलू नका.
काय?
हा.
अगं वहिनी, तुला खाई म्हणून मागतो मी.
नाव माय का असं काय आहे का जे तुमच्या बायको जवळ नाहीये? काय येड्यात काढले बाई तुम्ही मला?
हा?
काय येड्यात काढले?
असं नको करू, वहिनी झाली बाबा. ऐक ना.
नाही नाही, माझ्याच्याने होणार नाही.
हा?
माझ्याच्याने नाही होणार. तुम्ही घरी जा. घरी तुम्हाला किती चान्स मारायचे ते मारा. तिकडे कुठे मीटर बसवेल तुम्हाला?
बरं मी काय चान्स मारता मारता मी ना त्याच्या टाकू राहिली.
काय काय टाकी?
याल का?
तेल?
हा?
हे बाई, तेल टाकून तुम्ही चान्स मारणार आहे का?
हा.
तुम्ही ना आता भावाजी लय आता पुढच्या स्टेपला जाऊ राहिले. तुम्ही विषय सोडून द्या बरं, दुसरी बात बोला. मग बारा भरला असेल मी जाते.
मी मी बिगर त्याला चालवणार नाही, त्याला टाकून चालेल मी.
नाही, नको नको, ते तेल आणि फिल मला नका सांगू. मला ना लय ऐकायलाच कस तरी वाटू राहिलं.
मग कोडी पाडणार नाही ना ती.
नको नको, कोरडीन वल्ली. हे बाय, नवीनच ऐकावं ते नवीनच बाई. मला चान्स दे आणि तो जवळ दे ते माझ्या घरी बायको का नाहीये. आणि काय तर म्हणे आता तेल टाकूनच करतो आणि ती कोरडीच पडणार नाही. हे काय असं चाललंय तुमच्या वाला बाई, आपल्याला नाही जमणार.
कोरडी झाली ना वहिनी, माझा कांदा तुम्ही कोडी जाऊन देणार नाही तिला.
नाही, पण मला कोरडी करायची नाही, मला वल्ली करायची नाही.
आता
तुम्ही वल्ल्यांना चान्स मारू नका, कोरड्या नाही मी तुम्हाला चान्स देत नाही.
हा?
मला जमणार नाही.
बरं मग मग वरच्या वर चान्स नाही तर मग.
वरची वर देऊ शकत नाही बाई मी. मानावरा भक्कम आहे, मी जाते.
वहिनी बस ना, वहिनी बस ना, असं नको.
मग तुम्ही माझ्याशी नीट बोला बाई, विषय बदला.
अगं वहिनी, मी काय तो पण ती गाडी नाही घेतली का कुठे?
हा. हा.
तिचा मला चान्स दे म्हणतोय, तुझा नवरा नाही ते तुझ्या नवऱ्याचं माझं भांडवून भांडवून
अहो मग तुम्ही बाबाजी असं मोकळं बोला ना बाई, तो काल नवी गाडी आणली शोरूम, मग ती मा बायको का नाही आमच्या का नाही तो का हाय, मग तू मला तिचा चान्स मारू दे, मी लागलं नाही तर तेल वती तो. मग असं तुम्ही बोलायचं ना मोकळं.
मी मी मग मी तुला म्हणतो, मी तुला कोडी नाही होऊन देणार, त्याला टाकू टाकू हाकेन ना मग.
अहो कालच तुमच्यावाल्या पुतण्याने तुम्हाला सांगते टाके बिके फुल करेल, मग तुम्ही असं बोलायचं ना. चला मग तुमचे भाऊ नाही घरी.
हा, वहिनी दे मग आता चल.
चावी ना देते, चला.
हा, हा, चल.
असं बोलायचं तुमचा भाऊ घरी नाहीये. मग या जाऊन गावात चक्कर मारू.
माणूस म्हणलो तो घर तर मी तो हो चाल.
मग बोलायचं ना काय येडे बाई.
पक्का पक्का लांब जातो चक्कर.
मग बोलायचं तुम्ही.
ना मला मी तेच सांगतो, तू ऐकत.